बारावीच्या परीक्षेमध्ये गैरप्रकार झाल्यास केंद्रासह शाळेची मान्यता कायमची रद्द केली जाणार आहे. कॉपी रोखण्यासाठी राज्य सरकारने कठोर निर्देश दिले आहेत. येत्या 11 फेब्रुवारीपासून बारावी बोर्ड परीक्षेला सुरुवात होते. परीक्षा कॉपीमुक्त वातावरणात पार पडावी यासाठी विविध उपाययोजना देखील करण्यात येत आहेत. परीक्षा केंद्रावर एकही गैरप्रकार अथवा कॉपी केस आढळल्यास त्या परीक्षा केंद्रासह शाळेची मान्यता कायमची रद्द करण्यात येईल असे स्पष्ट आदेश राज्य मंडळाने दिलेले आहेत. माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या बारावी बोर्डाच्या लेखी परीक्षेला 11 फेब्रुवारीपासून आणि दहावीच्या लेखी परीक्षेला 21 फेब्रुवारीपासून सुरुवात होते. या परीक्षेच्या काळामध्ये केंद्रावर होणारे गैरप्रकार, डमी विद्यार्थी बसवणे, कॉपी प्रकरणे यांना आळा बसवण्यासाठी यंदा कॉपी मुक्ती अभियान करणाऱ्यांचा सत्कार, कॉपी करणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाणार आहे. कॉपी मुक्तीसाठी राज्य सरकारने मोठं पाऊल उचललेलं आहे. बारावी परीक्षेमध्ये गैरप्रकार झाल्यास कारवाई केली जाणार आहे. कॉपी रोखण्यासाठी राज्य सरकारने हे कठोर निर्देश दिलेले आहेत. बारावी परीक्षेत गैरप्रकार झाल्यास केंद्रासह शाळेची मान्यता कायमची रद्द केली जाणार आहे. बारावीची परीक्षा 11 फेब्रुवारीपासून सुरुवात होते आहे, तर त्या दृष्टीने त्या अनुषंगाने हे निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, दहावी बारावीच्या परीक्षा येऊ घातलेल्या आहेत आणि परीक्षेमध्ये कोणत्याही प्रकारची कॉपी किंवा कोणताही गैरव्यवहार होऊ नये, गैरप्रकार होऊ नये यासाठी आता राज्य सरकारने मोठं पाऊल उचललेलं दिसतंय. अधिकचा तपशील. विजय, माझा आवाज पोहोचतोय आपल्यापर्यंत? काही कारणामुळे विजय यांच्याशी संपर्क होऊ शकत नाही, मात्र कॉपी मुक्तीसाठी राज्य सरकारने मोठं पाऊल उचललंय.